आज बघा, नवीन ॲम्ब्युलन्स आले आपल्यापाशी. उमरगा जाऊन यायचं आहे, हॉस्पिटलचं काहीतरी सामान आणायचं म्हणे. तर उमरगा, उमरग्यात गेल्यानंतर बोलू. कसलं भारी वाटतंय राव छोट्या गाड्या चालवायला. मोठी गाडी चलवून चलवून कंटाळा आले. बरं आपल्या साहेबांनी छोट्या गाडीवर आज पाठवलं. कसला एक नंबर आहे. हम्म? गाडीत हबाडे सुद्धा लागत नाही, त्याने वाजना सुद्धा गेले गाडी. उमरगा हायवे. कसा आहे फ्लायओव्हर? मराठी भाषेत सांगायचं झालं तर उड्डाण पूल. इंग्रजीमधून फ्लायओव्हर म्हणतात का हे? आपलं मराठी सोपं आहे राव. योग्य उड्डाण पूल. उमरगा चौरस्ता, मेन चौरस्त्यावर आहे उड्डाण पूल. तेव्हा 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 उमरगा, उमरगा, उमरगा. हॉस्पिटलचे जे काही लागणार होते ते सामान वगैरे घेऊन निघालो वापस. हो का? दोन पाईप, हे काही सामान आहे इथं, काही आहे आणि इकडं काय झालं. पाच मिनिटात सगळं काम उरकून निघालो. आपल्या समोर महिंद्रा थार. बापरे, ऑफ रोडिंग किंग आहे ते. कुठेही नाही कसंही जातं माहिती आहे का? बघू शकना बघितलं कुठं चालू, कुठंपर्यंत गेली गाडी.
बघा, सकाळी छोटी गाडी घेऊन उमरगा जाऊन आलो आणि आता ह्या गाडीला रिपेअर करायसाठी खास लातूरला निघालोय. बघा बघा, काहीच नाही, सगळं काढून टाकलो हॉस्पिटलमध्ये आणि आता या गाडीला रिपेअर करायसाठी घेऊन चाललो. कसलं वाजलेलं बघितलं का? मोठी गाडी आहे, मोठी गाडी. हे आपलं सास्तूरचं सबस्टेशन, महावितरण केंद्र. तर मग चला लातूर. दोन्ही गाड्या रिपेअरिंगला चालत माहिती का? बघा समोरची एक आणि आपली डेंटिंग पेंटिंग कलर काम, त्याच्यानंतर वायरिंग, सगळंच काम करून आणायचं आता गाडीची. याच्यावरचं कवर काढल्यावर आवाज लय बेकार येते बरं का. कसलं वाजलं लई. चलो लातूर, चलो लातूर. बघा आता औषध आलं बघा. काय जब जबरदस्त रस्ता आहे राव. दोन्ही गाड्या एकमेकाच्या मागे मागे. लातूर आलं, लातूर आलं. बापरे, हे बघा हो का, दोन हजार सतरा अठरा मध्ये इथं काहीच नव्हतं, एवढं डेव्हलप होत चाललंय ना आपलं लातूर जिल्हा. बघा उग न हो माय, ही लातूर हाय पिल्लू, उगाच म्हणतात काय? हा बघा चांदेश्वर, चांदेश्वर इथून पार लातूर पर्यंत बघा, कुठंच खुली जागा राहिली नाही, एकदम पूर्ण डेव्हलप होत गेलेला आहे. आलं बघा लातूर. आता इथं डेंटिंग पेंटिंग जे बॉडी बनवणार असतात तिथं न्यायचं आपल्या गाडीला. तर मग चला, हे बघा आपलं लातूर.
बाबा, कसल्या भारी भारी गाड्या आहेत बघा विकायला आलेल्या. याच्यापेक्षा तर अजून भारी आहेत. हो का, हो का, इथं गुरु कृपा. बा, किती गाड्या आल्यात बघा गाड्या बॉडी बनवण्यासाठी. हो का, नुसतं लक्झरियस लक्झऱ्यामध्ये आपल्या गाडीचा नंबर आहे. हो का, कित्येक गाड्या डेंटिंग पेंटिंगला आलेल्या आहेत बघा इथे. वा, बघा तिसरी गाडी समोर आहे. नुसतं लक्झरी स्लीपर कोच. हो का,
शिरसी, गुंजरी, पानचिंचोली, हडगाव, उमरगा. मला म्हणतोय ते त्याला बस स्टँड न्यायला ना तू गाडी सगळे तिथे मेडिकल कुठं आहे गाडी उद्या चालू
हा, गाडीची वाट बघत उभारला होता, गाडी का भेटायचं नाव घेत नाही बाबा. बस स्टँडला गेला असतं तर परवडलं असतं.
तू असं सांग सातला करायचं.
जरा माझी गाडी नीट व्हायची तर नीट झाली का? एक दिवसाआड तुझी गाडी, म्हणजे एक आठवडा तुझी गाडी, एक आठवडा माझी गाडी, असं करायचं. तू नाही चाललं, मी आहे की चालू.